आईला कसलीच अपेक्षा नाही. म्हणून ते सांगतात किती प्रेम पोटी भार आहे त्यांचे सर्व स्वहीस आहे. नऊ महिने नऊ दिवस उदरात वागवलं, वाढवलं, विना तक्रार सगळं सहन केलं. किती दिवस? नऊ महिने नऊ दिवस उदरात वाढवलं, कसलीच तक्रार नाही केली, कसलाच शब्द नाही काढला, सगळं सहन केलं. किती प्रेम करते? किलो, दोन किलो, पाच किलो आईचं प्रेम शब्दात वर्णन करता येऊ शकतं का? किलोत वगैरे मोजता येतं का? अहं. तुम्हाला जर विचारलं, सोपा प्रश्न सांगते, मला सांगा, तुम्हाला जर विचारलं पुरुष मंडळी, साखर किती गोड? प्रश्न काय आहे? परत एकदा ऐका, साखर किती गोड? सोपा आहे का नाही प्रश्न? प्रशांत भाऊ, प्रश्न सोपा आहे ना? काय साखर किती गोड? आता सांगा बरं उत्तर. एखादा म्हणेल महाराज साखर चहा इतकी गोड, बरोबर आहे का? अहं. एखादा म्हणेल महाराज साखर लाडू इतकी गोड, नाही. एखादा म्हणेल जिलेबी इतकी गोड, नाही. साखर चहा इतकी गोड नाही, साखर जिलेबी इतकी गोड नाही, साखर लाडू इतकी गोड नाही, साखर गुलाबजाम इतकी गोड नाही. मग साखर किती गोड? साखर साखरे इतकीच गोड, साखरेला जोड नाही. त्याप्रमाणे आईचा प्रेम किती, किंवा आई कोणासारखी आहे? आई बाबांसारखी अजिबात नाही, आई आजोबांसारखी नाही, आई आजीसारखी नाही, मामासारखी नाही, काकासारखी नाही, मावशीसारखी नाही. मग आई कशी आहे? आई सारखी फक्त आईच, आईला जोड नाही, आईला उपमा नाही. म्हणून अशा मातेसाठी तुकोबाराय बोलतात, या माऊलीचं प्रेम आपल्यावरती आहे, एवढं प्रेम आपल्यावरती करते. मग आईची उपमा बाबांना साजेल अशी नाही, आईची उपमा आजीला साजेल अशी नाही, मामाला साजेल अशी नाही, आईची उपमा फक्त संतांना साजेल अशी आहे. का? त्याच्या पाठीमागचं कारण आहे का? साधारण आई बाबा जन्माला घालतात, छोटे छोटे घास मुखात भरवतात, बोटाला धरून चालायला शिकवतात, लहानाचं मोठं करतात, तारुण्यात उभं करतात, आपण स्वतःच्या पायावरती उभं राहतो, मोठं होतो आणि तारुण्यात आल्याच नंतर खऱ्या अर्थाने संसार पाणी ओके होतं. आणि जेव्हा इहलोकीचा प्रवास संपवतो, परलोकीच्या प्रवासाला जातो, तेव्हा आईचं प्रेम आपल्यासोबत येत नाही, आईचं मार्गदर्शन आपल्यासोबत येत नाही. तेव्हा आपल्यासोबत येतात ते फक्त संतांचे विचार, आपल्यासोबत येतंय ते फक्त संतांचं मार्गदर्शन. अशा संतांच्यासाठी माझे तुकोबाराय बोलतात. अभंगाचं शेवटचं चरण ते सांगतात, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. माझा उर्वरित भार जो आहे तो आता संतांच्या वरती आहे. म्हणून ऐका, आता काय कोणाचे दहा गेलेत? ऐका, माहिती किती राहिले शिल्लक? नाही. गेले किती हे मात्र शंभर टक्के आपण सांगू शकतो, पण राहिले किती हे सांगू शकतो का? आता लई जगताप ताई तुमच्या समोर कना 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 बोलते, हे की नाही? पण मला सांगा, घरी जाईलच काय खात्री आहे का? सिस्टम वालं नाही? काय माणूस आहे बाई, नाही म्हणतोय. अहो, मी.